नमस्कार मित्रांनो, गेल्या एपिसोडमध्ये आपण लक्षपूर्वक ऐकणे किंवा इफेक्टिव्ह लिस्निंग म्हणजे काय ते बघितलं. आज आपण त्याच्या पुढची पायरी म्हणजे प्रत्यक्ष संवाद हा कसा साधला जातो ह्याच्यावर थोडासा विचार करूया. मित्रांनो, संवाद ही कला ही सर्व सजीव प्राण्यात फक्त मानवातच मोठ्या प्रमाणात विकसित झालेली आहे. आपण एखाद्याशी संवाद जेव्हा साधतो तेव्हा काय प्रोसेस होते हे आता आपण थोडक्यात बघूया. आपल्या मनात सुरुवातीला एक विचार निर्माण होतो. त्या विचाराचा आपण कुठल्या तरी एखाद्या कोडिंगमध्ये रूपांतर करतो, जसं की बोलणे, हावभाव, लिहिणे. त्या कोडिंगला एका माध्यमातून आपण समोरच्यापर्यंत पोहोचवतो. समोरचा ते कोडिंग ॲक्सेप्ट करतो आणि त्याचा मेंदू किंवा त्याचं मन त्या गोष्टींचं डिकोडिंग करून आपल्या मनातला जो विचार आहे तो पूर्ण त्याच्यापर्यंत पोचतो आणि त्याच्याने आपल्याला अपेक्षित असं त्याच्याकडून प्रतिसाद मिळतो आणि त्याच्याप्रमाणे आपल्याला जी अपेक्षित आहे ती कृती त्याच्याकडनं घडते. ही संपूर्ण संवादाची जी प्रक्रिया आहे ह्याच्यात अनेक प्रकार आहेत. त्याच्यातले मुख्य प्रकार आपण अगदी थोडक्यात बघूया. सर्वात मुख्य प्रकार संवादातले दोन येतात. एक म्हणजे भाषिक संवाद आणि दुसरा म्हणजे अभाषिक संवाद. आपल्या आयुष्याची सुरुवात ही नेहमी अभाषिक संवादातून होत असते. अभाषिक संवादामध्ये देहबोली किंवा आपल्या देहाने विशिष्ट प्रतिसाद जो दुसऱ्याला दिला जातो त्याला देहबोली म्हणतात किंवा body language असं इंग्लिशमध्ये म्हणतात. आणि दुसरा अभाषिक संवादाचा प्रकार हा असतो तो म्हणजे हावभाव करून आणि चिन्ह आणि चित्रांच्या मदतीने अभाषिक संवाद साधला जातो. आणि त्याच्या पुढच्या पायरीवर जेव्हा मानव येतो त्यावेळेला भाषिक संवाद सुरू होतो. भाषिक संवादामध्ये मग आपण एखाद्याशी प्रत्यक्ष बोलणे असो किंवा टेलिफोनवरून बोलणे असो किंवा मॅसेज पाठवणे असो किंवा लिखित स्वरूपामध्ये एखादा लिखित आणि प्रत्यक्ष भाषण अशा दोन प्रकारे भाषिक संवाद हा साधला जातो. हे पाहिल्यानंतर आता आपल्या जेव्हा नवीन एखादं मूल जन्माला येतं तेव्हा त्याची सुरुवात ही त्याच्या आईबरोबर असणाऱ्या देहबोलीतून किंवा आईच्या स्पर्शातून त्याला संवाद साधता येत असतो. आणि मुलाचं संवाद साधण्याचं एकमेव साधन म्हणजे त्याचं रडणं असतं. पण प्रत्येक आईला आपला मुलगा कशासाठी रडतोय हे बरोबर कळतं की त्याला आत्ता भूक लागली आहे का शिशू झाले आहे का त्याला दुसरं काहीतरी दुखतं आहे हे त्या आईला बरोबर कळतं, कारण त्या दोघांमध्ये तेवढं भावनिक बॉन्डिंग तयार झालेलं असतं. हळूहळू जेव्हा मुलगा मोठा व्हायला लागतो तसा 1-1.5 वर्षानंतर तो हावभाव करून किंवा हात हलवून संवाद साधायचा प्रयत्न करत असतो. आणि साधारणतः 2.5 ते 3 वर्षानंतर भाषेची तोंड ओळख झाल्यानंतर भाषिक संवाद हा मुलाचा सुरू होत असतो. बहुतेक करून तो मातृभाषेतच सुरू होतो आणि हळूहळू पुढे शाळा आणि शिक्षणाने भाषिक संवाद आपला वाढत जातो.
पण तरीसुद्धा जीवनात अनेक असे प्रसंग असतात की जिथे भाषिक संवादापेक्षा अभाषिक संवाद म्हणजे देहबोली, हावभाव याचा वापर आपण अनेक ठिकाणी करतो. एखाद्या दुःखद प्रसंगी एखाद्या माणसाला धीर देताना भाषेचे अनेक शब्द वापरण्यापेक्षा त्याच्या पाठीवर फक्त ठेवलेला हात हे आपल्या अनेक भावना त्याच्यापर्यंत पोचवू शकतो, किंवा एखाद्याच्या पाठीवर दिलेली कौतुकाची थाप हे आपल्या बोललेल्या 100 वाक्यांपेक्षा चांगल्या पद्धतीने त्याच्यापर्यंत आपल्या भावना पोचवू शकते. दोन प्रेमिकांमधली तर प्रेमाची भाषा किंवा अभाषिक संवाद किंवा भाषेत व्यक्त न होणाऱ्या भावना ह्या व्यक्त करणे हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. तर आपण एकत्रित जर बघितलं तर भाषिक संवाद आणि अभाषिक संवाद हे दोन्हीही आपल्या जीवनाचे अविभाज्य अंग आहेत. जसजसे आपण डेव्हलप होत जाऊ तसतसे आपण भाषिक संवाद जास्त प्रमाणात वापरायला लागतो, पण अभाषिक संवादही तितक्याच इफेक्टिव्हपणे आपण वापरू शकतो. असे छान माहिती ऐकण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे AddaAnandacha. आणि हो, जर तुम्हाला ह्याच्या आधीचा व्हिडिओ बघायचा असेल इफेक्टिव्ह लिसनिंग, तर ह्या लिंकवर जाऊन नक्की क्लिक करा आणि असेच वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येऊ. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या. गणपती बाप्पा मोरया.